हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर माणसाने ना खरेदी करताना दुकानामध्येच खरेदी करा. दारावर जे येतं ना ते कधीही घेऊ नका, कारण दारावरचं ते क्वालिटी पण नसते त्याला आणि त्या पिशवीमध्ये नक्की काय असतं हे माहीत नसतं आपल्याला, त्याचं वजन किती असतं हे सुद्धा माहीत नसतं आपल्याला. कमी दरात मिळतं म्हणून काहीही खरेदी करू नका. हां, कमी दरात मिळतं ना तर आपल्याकडे जर पैसे नसले ना तर आपल्याला 1 किलो जर जमत नसलं ना घ्यायला तर अर्धा पावशेर घेऊन या, पण दुकानातून घेऊन या. हां, हे जे लोक दारावर लोक येतात ना ही दगड मातीशिवाय दुसरं काही देत नाहीत. हां, आता माझ्या एका मैत्रिणीने तांदूळ घेतले होते, लय हौसने तांदूळ घेतले, 10 किलो म्हणले, तो माणूस म्हणला 10 किलो तांदूळ आहेत म्हणून, आणि अक्षरशः 7 किलो का 8 किलो तांदूळ होते ते. 2 किलोचा बिचारा गेला का नाही फायदे करून. तर तसंच झालेलं आहे. राजश्रीनी टाईड म्हणून घेतलं, मला त्या पिशवीवरनं वाटलंच होतं, कारण त्या पिशवीचा कलर बरोबर नव्हता. मला अगोदरच वाटलेलं, पिशवी बघूनच मला वाटलेलं की काहीतरी घोळ आहे म्हणून. तर तिने बघा ते चौघा भावंडांनी 2 2 2 पिशव्या घेतल्यात त्या टाईडच्या. किती नुकसान झालेलं आहे आता सांगा. आणि त्या पिशवीमध्ये टाईड नसून त्याच्यात राख आहे का माती आहे काही काही माहीत नाही. हां, तर खरेदी करताना ना विचार करून दारावर तर तुम्ही घेऊच नका. जे रोडवर येतं किंवा दारावर येतं ना तर घेऊच नका. तुम्हाला दुकानात जायला मिळत नसेल, आज नाही मिळालं ना तर दुकानात उद्या जावा, पण दुकानामध्ये खरेदी करा. हां, इथे कैवल्य आलं आहे खाली. हां, त्यामुळे ना विचार करून खरेदी करा, विचार करून. हां, आपल्याला नाही ना परवडत 1 किलो खरेदी करायला तर आपलं पावशेर घ्या किंवा अर्धा पावशेर घ्या, पण खरेदी करताना दुकानातूनच खरेदी करा, एवढं लक्षात ठेवा. हां, सतर्क राहा, आपण भारताचे नागरिक आहोत तर सतर्क राहा. आणि दारावर आलेलं ना कधीच घेऊ नका. आता तुम्हाला मी सांगते, आमच्या दारावर टेम्पो येतोय बरं का, आणि ते भांडी घासायचं साबण असते, चोथा असतोय, भरपूर काय काय असतं. पण मी कधीच दारावर काय तसलं ते चोथा बिथा ते टॉयलेट घासायचं ते असते, पण ती हार्पिक नसते, ती डुप्लिकेट असते सगळं, त्यांनी काही निघत नाही, काही नाही. टॉयलेट व्यवस्थित स्वच्छ होत नाही किंवा भांडी घासायचा साबण असतो तो पण त्याने पण काही भांडी स्वच्छ निघत नाही. आमच्या तिथे घेतात बाय, आपण नाही कधी घेत. हां, मी तर कधी आता खरेदी करतच नाही घरातलं, पण सांगते तुम्हाला. आता ती राजश्री फसली, आता किती रुपयाला फसली असेल ती तुम्ही विचार करा. तिचा व्हिडिओ बघा राजश्रीचा, बरीच जण राजश्रीला ओळखत्या, तुम्ही राजश्रीच्या चॅनलवर जाऊन तिचा व्हिडिओ बघा की राजश्री कशी फसलेली आहे ते. हां, राजश्री, काशीदादा, जया आणि अजून एक तिची मोठी बहीण आहे, अशी एवढी जणं फसलेली आहेत. आणि शिवाय एक एकच पिशवी घेतली नाही, चौघा भावंडांनी घेतल्यात पिशव्या. आता कितीला फसले असेल तुम्ही तेच विचार करा. हां, तर दारावर येणारी किंवा रोडवरती लोक येत नाही का, त्यांच्यापासून सावधान राहा, एवढंच मला सांगायचं आहे.
सतर्क राहा, सावधान राहा. लोक आपली किती जरी पुढे गेले ना तर आपले लोक काय सुधारणार नाहीत. भारतातले लोक स्वस्त मिळते ना तिथं लोक जाऊन डुकू डुकू बघणार. हां, आणि तिने घेतलं मग मी घेतलं म्हणून काय झालं असं आहे. हां, त्यामुळं आपल्याला नाही मिळालं ना तर चालेल. हां, आज नाही आपल्याकडे पैसे ना तर आपण उद्या घेऊ, पण दुकानातच खरेदी करा. हां, कारण कसं असतं, दुकानात जर खरेदी केलं आणि आपल्याला वाटलं की हे नाही चुकीचं आहे, हे बरोबर नाही, आपण परत त्या दुकानात नेऊन देऊ शकतो. हां, किंवा तांदळात खडे आहेत जास्त, त्या दुकानात आपण ते तांदूळ नेऊन देऊ शकतो का तुमच्या तांदळामध्ये खडे आहेत भरपूर म्हणून, असं आपण काहीतरी सांगू शकतो. पण तो आता आपल्याला जर दारावर आपण जर घेतलं आणि तो माणूस कुठे गेला कुठं नाही आपल्याला माहीत तरी असतं का, का आपण त्याला कुठं जाणार आहे शोधत. त्यामुळं विचार करून करत जावा. हां, आज राजश्री फसले, आपण कधी फसू सांगता येणार नाही. हां.